हाय फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या pallavi classy kitchenमध्ये. तर आज आपण बनवणार आहे चॉकलेट केक, तो पण cream drop chocolate cake. ठीक आहे, तर असा काय याचं नाव आहे स्पेशल. ओके, नेहमीप्रमाणे आपल्याला केकचा स्पॉन्ज कट करून घ्यायचा आहे, शुगर सिरपने सोक करायचे आणि इथं मी खूप कमी चॉकलेट यूज करणार आहे, कारण कस्टमरला चॉकलेट केक तर पाहिजे, पण त्याच्यामध्ये जास्त चॉकलेट नाही पाहिजे, जास्त गोड नाही पाहिजे, जास्त क्रीम नाही पाहिजे. लेस क्रीममध्ये आपला हा केक बनणार आहे. ओके, तर इथं जिथं मी क्रीममध्ये पण चॉकलेट गनाश कमी यूज केलेला आहे आणि बेसमध्ये नाही सॉरी शुगर सिरपमध्ये पण शुगर कमी यूज केलेली आहे. ओके, तर आणि लेस क्रीम आहे, तर खूप कमीत कमी क्रीममध्ये केक हा आपला रेडी होणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ पहा. ठीक आहे, तर तुम्हाला समजेल कसा लेस क्रीममध्ये आपल्याला केक डेकोरेट पण करायचा आहे. ओके, सेकंड लेअरला पण शुगर सिरपने सोक करून घ्यायचे. थोडासा आता व्हिडिओ मी क्रॉप केलेला आहे, त्याच्यामुळे थोडासा इथला दिसत नाही आहे. ओके, तर आपण जर एक होम बेकर असेल तर आपल्याला खूप सारे कस्टमरचे, म्हणजे जर होम बेकर असो किंवा बेकरी शॉप असो, सर्वांनाच ह्याच्या सगळ्या गोष्टींकडे लक्ष द्यावं लागते की कस्टमरला काय पाहिजे हे खूप महत्त्वाचं असतं. तर कस्टमर जसं रिक्वेस्ट किंवा बोलतील तसं आपल्याला त्यांना केक रेडी करून द्यायचा असतो. ओके, तर क्रमकोट करून घ्यायचं, थोडी थोडी क्रीम साईडने लावायची जी, आणि आतमध्ये फिनिशिंग करताना जी एक्स्ट्रा क्रीम राहते ती आतमध्ये हे करून घ्यायची. नंतर ते प्लेन करायचं आणि त्याच्यावर थर्ड लेअर लावायचा. आपला हा हाफ के जीमध्ये केक रेडी होतोय, पण हा आपला हाफ के जी नसतो, तर 600 to 700 ग्रॅमपर्यंत चॉकलेट केकचं वेट जातं, जे कारण त्याच्यामध्ये चॉकलेट ॲड केलेलं असतं, तर ह्याच्यामध्ये ॲड नाही केलेलं मी, त्याच्यामुळे ह्याचं वेट असेल 600पर्यंत. जर चॉकलेट गनाश जर वापरलं ना तर त्याचंच वेट असतं 100 ग्रॅम आरामात होऊन जातं. ओके, तर जर तुम्ही होम बेकर असाल, ऑर्डर कशा घ्यायच्या वगैरे काय ॲडव्हर्टायझिंग कशी करायची, तर आपल्या ह्या डेली मी अपलोड करते व्हिडिओ, त्याच्यामध्ये तुम्हाला काही ना काही टिप्स अँड ट्रिक्स जरूर शेअर करते मी. तर नक्की व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण पहा आणि व्हिडिओला जर लाईक केलं नसेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर देखील करा. ओके, तर मी कुठेही व्हिडिओचं स्पीड वाढवलंच नाही आहे वेदांत, कुठेही स्पीड वाढवलेच नाही आहे. तर एकदम स्लो मोशनमध्ये चाललेलं आहे काम. ओके, कुठेही स्पीड वाढवलेलं नाही आहे, कुठेही व्हिडिओ स्किप केलेला नाही आहे. ओके, आणि अशा प्रकारे आपण आपला केक रेडी होत आलेला आहे. आणि फायनल आपण इथं करणार आहे डायरेक्ट लगेच केक क्रमकोट न करता फायनल आयसिंग याच्यावरती मी केलेली आहे. ओके, आणि जी एक्स्ट्राची जी क्रीम आहे ती सर्व आतमध्ये घेऊन केकला आपल्याला प्लेन लुक द्यायचा आहे. आणि साईडने आपण जर तुमच्याकडे स्क्रॅपर असेल तर स्क्रॅपरने कॉम्ब करून घ्यायचे. ओके, तर एकदम लेस क्रीममध्ये केक कसा बनवायचा हे पण तुम्हाला याच्यामध्ये समजलं असेल. आतमध्ये कमी क्रीम, खूप कमी क्रीम वापरायची, एकदमच कमी. जिथे तुम्ही हाफ kg cake ready करता त्याच्यामध्ये जर तुम्ही 100 ml cream घेत असेल तर तिथं आपली 70 mlच क्रीम घ्यायची. तेवढ्यामध्ये आपल्याला केक रेडी करायचा आहे आणि स्क्रॅपरने कॉम्ब करून घ्यायचे. ठीक आहे, स्क्रॅपरने आपली फायनल फिनिशिंग देता येते, कारण आपल्याला इथे पण वरती पण चॉकलेटने पूर्ण कवर नाही करायचं गनाशने, म्हणून ह्याला आपण नाव दिलेलं आहे cream drop chocolate cake. Okay, च्या ऑर्डर मला खूप असतात, कारण लेस क्रीममध्ये हा मी केक नेहमी देत असते. तर रिटर्न कस्टमरचे ऑर्डर येतात, हे रिटर्न म्हणजे रिपीट ऑर्डर येतात, डबल डबल प्रत्येक आठवड्यात एक एक कस्टमर एक एक ऑर्डर किंवा महिन्यामध्ये एक एक घेतात असते. ओके, तर त्यांना आपल्याला काय करायचं असतं, आपण त्यांना डिस्काउंट द्यायचं किंवा काही त्याच्यासोबत कॉम्प्लिमेंटरी देऊ शकता. जर तुम्ही काय डोनट बनवत असेल, पेस्ट्री बनवत असेल, कपकेक बनवत असेल, जर केकसोबत हाफ kg cake असेल तर त्याच्यासोबत तुमच्याकडे काय अवेलेबल असेल, कपकेक असतील, डोनट असतील किंवा पेस्ट्री असेल तर तुम्ही त्यांच्याशी एक शेअर करू शकता. अशा प्रकारे आपला हाफ पूर्ण आपल्याला नाही करायचं तर हाफ चॉकलेटने हा केक कवर करायचे, तो पण ड्रिपिंग करायचे. ओके, तर इथे मी स्टार नोझल घेतलेलं आहे, जे आपण रोजेस बनवायसाठी घेतो ना तेच, तर त्याच्याने अशा प्रकारे आपली डिझाईन एकदम छोटे छोटे रोज काढायचे, ते एकदम छोटे छोटे फ्लावर्स काढ, रोज नाही ते वेगळी डिझाईन येते याची. तर अशा प्रकारे अशी करू शकता तुम्ही पण. आणि अशा प्रकारे आपला हा केक झालेला आहे रेडी. एकदम simple sober super super soft delicious cake आपला रेडी झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. इथं मी वरती शुगर बॉल्स त्याच्यावरती डेकोरेट करणार आहे, कारण त्या जो आपण हा केक जो आहे तो गुगलवरून इमेज डाउनलोड करून घेतलेला होता आणि तो शेअर केला होता, तर त्यांना तसाच द्यावा लागतो. तर त्याच्यावरती असे शुगर बॉल्स होते, तर ते पण तुम्ही त्याच्यावरती लावू शकता. जर तुमच्याकडे शुगर बॉल्स नसतील तर व्हाईट व्हिप क्रीममध्ये थोडंसं न्यूट्रल जेल मिक्स करायचं आणि नंतर त्याने आपण ड्रॉप करू शकतो ह्याच्यावरती. असं सेम थोडंसं डिफरंट लुक येतो, पण जर नसतील शुगर बॉल्स तर कधीकधी मी पण असंच करते, कारण हा माझा रिपीटेड ऑर्डरचा केक आहे. हा खूप ऑर्डर येतात ह्याचे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे. Thanks for watching. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye, see you again.